एकदम हलवाईसारखी बालुशाही आतपर्यंत रस शिरलेली कशी करायची आज याची रेसिपी आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण बघितलं तर हा पाच वाट्या मैदा आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चम्मच खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटी गरम केलेलं तूप घालून घ्यायचं आहे. आता हे तूप छान मैद्याला चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपल्याला सर्व तूप चोळून लावून घ्यायचं आहे मैद्याला. तरी इथं मी दोन्ही हाताने चोळून चोळून पूर्ण मैद्याला तूप लावून घेत आहे. याच्यामुळे आपले बालुशाही छान खुसखुशीत होणार आहे. हे बघा, असं लावून घ्यायचं आहे. आता हाताने असे मुठी करून बघायचे आहे. असं आपल्याला पीठ हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी दही घालून घेऊया. थंड दही घातलेलं आहे मी इथं. आता ही दही आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडं थोडं करून याचा आपल्याला छान गोळा करून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने याचा छान गोळा करून घ्यायचा आहे. तर इथं सर्व साहित्य तुम्ही एकाच वाटीने मापून घेऊ शकता, कोणतीही एक वाटी सेट करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी इथं असा छान गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. आता हे झाकून ठेवूया.
तोपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, वाटीच्या प्रमाणे पाच वाट्या आहे. तर इथं मी तीन वाटी पाणी घालत आहे. आता हे छान साखर विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळून घ्यायची आहे. याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर इथं मी फ्लेवरसाठी थोडीशी इलायची घातलेली आहे आणि थोडासा फूड कलर घातलेला आहे. पण कलरने रंग छान येतो. हे बघा, आता इथं एक उकळी आलेली आहे. आपल्याला याचा छान एक तारी पाक करून घ्यायचा आहे. असं आपण थोडासा पाक घेऊन चेक करून घेऊयात. बघा, इथं एक तार एकदम चिपचिपा असा एक तार करून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपलं पीठ पण छान मुरलं गेलेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे घेऊन हाताने असे गोल गोल करून एकदम हलक्या हाताने याची बालुशाही करून घ्यायची आहे. असं बोटाच्या सहाय्याने मधामध्ये छेद करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व बालुशाही तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, असं सर्व करून घेऊया. तर इथं मी सर्व बालुशाही तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला लहान मोठ्या ज्या साईजच्या बनवायच्या तुम्ही बनवू शकता. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, ते चेक करून पाहूयात. तर मी एक गोळा टाकला तर तो खाली बुळाला जाऊन चिपकलेला आहे. आता परत एकदा दुसरा गोळा टाकून बघूया. तर हे बघा, हा गोळा टाकल्यानंतर वरती आलेला आहे. असं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे सर्व बालुशाही तळून घ्यायचे आहे. गॅस कुठेही आपल्याला फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर आपली बालुशाही वरून कडक होऊन जाईल आणि आतून कच्ची राहून जाईल. तर आपल्याला एकदम कमी गॅसवर हे तळून घ्यायचे आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघा, बालुशाहीला मस्त जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि छान फुललेली पण आहे.
हे बघा, याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण सर्व बालुशाही तळून घेऊया. आता हे बालुशाही आपल्याला गरम गरमच पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. पाक इथं थोडासा कोमट झालेला आहे, जास्त पाक गरम नाही ठेवायचा आहे. हे बघा, मी याच्यामध्ये टाकून घेत आहे हे सर्व आणि असे पलटून घ्यायचे आहे. आता बाकीचे बालुशाही पण आपल्याला असेच कमी गॅसवर तळून पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. चला तर आता हे काढून घेऊयात आणि हे पण पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे बघा, सर्व बालुशाही मी पाकामध्ये टाकून घेतलेली आहे. मी इथं तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान लेयर्स पडलेले आहेत बालुशाहीला आणि पाकसुद्धा आतमध्ये गेलेला आहे. हे बघा, तर आता हे आपल्याला असंच दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.